नमस्कार. घर किंवा जमीन घेताना किंवा विकताना रेडीरेकनर हा शब्द आपल्यापैकी अनेकांनी ऐकला असेल.
हो, अगदी.
पण हे रेडीरेकनर दर म्हणजे नेमकं काय, ते कसे ठरतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा आपल्या व्यवहारांवर काय परिणाम होतो, आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपण मुद्रांक व नोंदणी विभाग आणि काही इतर स्रोतांकडून मिळालेल्या माहितीचा आधार घेणार आहोत.
अगदी बरोबर. तर रेडीरेकनर दर म्हणजे अ, राज्य सरकारने ठरवलेली मालमत्तेची किमान किंमत. ही मालमत्ता म्हणजे आपलं घर, जमीन किंवा अगदी व्यावसायिक जागाही असू शकते.
अच्छा.
याला काही जण सर्कल रेट असंही म्हणतात किंवा गाईडलाईन व्हॅल्यू.
हं.
याचा मुख्य उद्देश काय, तर मालमत्ता खरेदी विक्रीच्या व्यवहारात जे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी लागते, ती मोजण्यासाठी एक बेस प्राइस, एक आधारभूत किंमत ठरवणं.
अच्छा, म्हणजे ही एक सरकारी आधारभूत किंमत झाली.
हं.
पण मग ही किंमत ठरवतात कशी? याची काही प्रक्रिया असेल ना? वाटते तितकी सोपी नसावी.
नाही नाही सोपी नाहीये. बरीच तपशीलवार प्रक्रिया आहे ती. सुरुवात होते ती वर्षभरात जे प्रत्यक्ष खरेदी विक्रीचे व्यवहार होतात.
म्हणजे जे खरे सौदे होतात ते?
हो, बरोबर. त्या व्यवहारांची माहिती गोळा केली जाते. ही माहिती मुद्रांक व नोंदणी विभागाकडे जमा होते.
ओके.
मग त्या माहितीचं विश्लेषण होतं. म्हणजे मालमत्ता कुठे आहे, शहरात की गावात, कोणत्या प्रकारची आहे, राहण्याची जागा आहे की दुकान आहे की मोकळी जमीन आहे.
हां हां.
आणि त्या भागात सुविधा काय आहेत, रस्ते, पाणी वगैरे, यानुसार माहिती वेगळी केली जाते.
बर.
त्यानंतर तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, म्हणजे सॉफ्टवेअर वगैरे वापरून.
अच्छा, टेक्नॉलॉजी पण आहे यात.
हो हो हो. मग एका विशिष्ट भागातील, म्हणजे समजा कोथरूड किंवा ठाणे, तिथल्या मागील वर्षाच्या व्यवहारांच्या दरांची सरासरी काढली जाते.
अच्छा, म्हणजे उदाहरणार्थ समजा एखाद्या एरियामध्ये चार हजार ते सहा हजार रुपये स्क्वेअर फीटने व्यवहार झाले तर सरासरी पाच हजार पकडतात का?
हं? हां, साधारणपणे तसं म्हणता येईल, पण फक्त सरासरी काढून थांबत नाहीत. अजून काही गोष्टी बघितल्या जातात. जसं की त्या परिसरात सोयी सुविधा कशा आहेत, चांगले रस्ते आहेत का, पाण्याची सोय आहे का, वीज.
हो, बरोबर.
मालमत्ता जर जुनी असेल तर तिची होणारी झीज म्हणजे डिप्रिसिएशन, ते पण विचारात घेतात. आणि भविष्यात तिथे काही विकास योजना येणार आहेत का, नवीन पूल, मेट्रो.
म्हणजे भविष्यात किंमत वाढण्याची शक्यता आहे का हे पण बघतात.
अगदी. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी वेगवेगळे व्हॅल्युएशन चार्ट्स म्हणजे मूल्यांकन तक्ते बनवतात.
आणि मग फायनल कसं होतं? म्हणजे हे दर ठरले की लगेच लागू होतात?
नाही, हे सगळं विश्लेषण आणि तक्ते तयार झाल्यावर ते मुद्रांक महानिरीक्षक म्हणजे Inspector General of Registration and Stamps यांच्याकडे जातात. ते या दरांना अंतिम मंजुरी देतात आणि साधारणपणे दरवर्षी एक एप्रिलला हे नवीन दर जाहीर केले जातात.
ओके.
ही सगळी प्रक्रिया शासनाची जी अधिकृत मार्गदर्शक तत्व आहेत, म्हणजे ए एस आर गाईडलाईन्स, त्यानुसारच होते.
अच्छा, म्हणजे ही बरीच विचारपूर्वक आणि तपशीलवार प्रक्रिया आहे.
हम्म.
आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, समजा हे दर वाढले किंवा कमी झाले तर त्याचा थेट परिणाम काय होतो आपल्यावर?
परिणाम तर होतोच. समजा रेडीरेकनर दर वाढले तर मालमत्तेची जी किमान कायदेशीर किंमत आहे ती वाढते.
हां.
आणि त्याचा थेट परिणाम म्हणजे मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क वाढतं.
म्हणजे घर किंवा जागा घेणं महाग होतं थोडक्यात.
हो, अगदी. त्यामुळे खरेदीदारावरचा बोजा वाढू शकतो.
पण इथे एक महत्वाचा नियम आहे ना, जो अनेकांना माहीत नसतो किंवा गोंधळात टाकतो, की समजा आपण व्यवहार कमी किमतीत केला पण रेडीरेकनर दर जास्त असेल तर?
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि तो नीट समजून घ्यायला हवा. नियम असा आहे की मालमत्तेची प्रत्यक्ष व्यवहारातील किंमत, म्हणजे ज्या किमतीत सौदा झाला ती किंमत आणि त्या मालमत्तेचा रेडीरेकनर दर, या दोन्हीपैकी जी रक्कम जास्त असेल तिच्यावरच मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरावं लागतं.
ओके, एक उदाहरण घेऊ शकता का?
नक्कीच. समजा एखाद्या फ्लॅटचा रेडीरेकनर दर पन्नास लाख रुपये आहे, पण तुम्ही तो फ्लॅट पंचेचाळीस लाखात खरेदी केला, तर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी पंचेचाळीस लाखांवर नाही तर पन्नास लाखांवर भरावी लागेल, कारण रेडीरेकनर दर जास्त आहे.
हम्म. हम्म. अच्छा, आणि जर समजा व्यवहार साठ लाखात झाला तर? रेडीरेकनर पन्नास लाख असताना?
तर मग शुल्क साठ लाखांवर लागेल, कारण साठ लाख ही रक्कम पन्नास लाखांपेक्षा जास्त आहे. थोडक्यात, जी रक्कम जास्त त्यावर शुल्क.
कळलं. म्हणजे सरकार कमी किंमत दाखवून शुल्क वाचवण्याचे प्रकार होऊ देत नाही. यातून एक प्रकारची पारदर्शकता येते म्हणायचं.
अगदी बरोबर. यामुळे व्यवहारात पारदर्शकता येते. कमी किंमत दाखवून शासनाचा महसूल बुडवण्याला आळा बसतो. सरकारचा प्रयत्न असतो की हे रेडीरेकनर दर बाजारभावाच्या शक्य तितक्या जवळ असावेत.
पण नेहमी तसं होतं का? कारण बाजारभाव तर खूप वर खाली होतात.
बरोबर आहे. नेहमीच तंतोतंत जुळतात असं नाही. कधीकधी बाजारभाव आणि रेडीरेकनर दरांमध्ये तफावत असू शकते, कारण बाजार हा मागणी पुरवठ्यावर खूप लवकर बदलतो. रेडीरेकनर दर वर्षातून एकदा बदलतात.
हम्म. म्हणजे थोडक्यात काय, तर रेडीरेकनर हे सरकारने ठरवलेलं मालमत्तेचं किमान आधारभूत मूल्य आहे, जे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीसाठी खूप महत्वाचं आहे.
अगदी.
आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे तुमचा सौदा कमी किमतीत झाला तरी जर रेडीरेकनर दर जास्त असेल तर जास्त दरावरच शुल्क भरावं लागणार.
हो, अगदी तसंच. हे दर सरकारी महसुलासाठी आवश्यक आहेत आणि व्यवहारांना एक कायदेशीर किमान मर्यादा देतात. म्हणूनच कोणतीही मालमत्ता खरेदी करण्यापूर्वी त्या भागातील सध्याचे रेडीरेकनर दर काय आहेत हे एकदा तपासून घेणं नेहमी शहाणपणाचं ठरतं.
बरोबर आहे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा, समजा कधी अशी परिस्थिती आली की बाजारातल्या किमती रेडीरेकनर दरांपेक्षा खूपच कमी झाल्या आणि तशाच राहिल्या बऱ्याच काळ, तर मग प्रत्यक्ष व्यवहारांना अडचण न येऊ देता ही दरी कशी कमी करता येईल, यावर यंत्रणेने कसा विचार करायला हवा, हा एक महत्वाचा प्रश्न आहे खरा तर.
हं, होऊ शकतं असं. निश्चितच. त्यावर विचार व्हायला हवा.